नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. सात दिवसांपासून शेतमालाच्या नुकसानीचा पंचनामा केलाच नाही. लाखांदूर वन विभागाचा अनागोंदी कारभार. प्रकरण वन्य प्राण्यांकडून शेतमालाच्या नुकसानीचे. जंगलालगत असलेल्या एका शेतकऱ्याच्या शेतातील हातातोंडाशी आलेल्या शेतमालाचे वन्य प्राण्यांनी नुकसान केल्याप्रकरणी त्याची मोका चौकशी करून पंचनामा करण्यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्याने लाखांदूर वन विभागाकडे अर्ज केला होता. मात्र सहा दिवस लोटूनही अद्याप शेतमालाच्या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी लाखांदूर वन विभागाचे कर्मचारी बांधावर पोहोचलेच नसल्याने लाखांदूर वन विभागाचा अनागोंदी कारभार चव्हाट्यावर येत आहे. दयाराम नारायण टेंभुर्णे, राहणार पिंपळगाव असे त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे नाव आहे. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहडी गावाला लागून जंगल परिसर आहे. त्यामुळे या गावात तसेच शेतात वन्य प्राण्यांचा नेहमीच वावर असतो. प्रसंगी वन्य प्राण्यांकडून शेतमालाच्या आणि जनावरांच्या नुकसानीच्या घटनाही घडत असतात. दरम्यान येथील दयाराम टेंभुर्णे यांची चिचगाव रोडजवळ असलेल्या स्मशानभूमीला लागून आठशे चाळीस गट क्रमांकाची तीन एकर शेती जंगलालगत आहे. या खरीप हंगामात नुकसानग्रस्त शेतकऱ्याने त्याच्या मालकी शेतात धान पिकाची लागवड केली होती. सद्यस्थितीत सदर शेतकऱ्याच्या शेतातील धानाचा निसवा सुद्धा झाला होता. अशात भरघोस उत्पन्न घेण्याच्या बेतात हा शेतकरी असताना चोवीस सप्टेंबर रोजी जंगलातील वन्य प्राण्यांनी अचानक त्यांच्या शेतातील धान पिकांमध्ये शिरकाव करून धानाची पूर्णतः नासाडी करून धान पीक जमीनदोस्त केले. त्यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान झाल्याने सदर शेतकऱ्याने मोका चौकशी करून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी लाखांदूर वन परिक्षेत्र कार्यालयात सव्वीस सप्टेंबर रोजी अर्ज केला होता. मात्र अर्ज केल्याच्या सात दिवसानंतर अद्याप या वन विभागाचे कर्मचारी वनरक्षक पंचनामा करण्यासाठी बांधावर पोहोचले नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. यातून लाखांदूर वन विभागाचा हलगर्जीपणा दिसून येतो. नुकसानग्रस्त शेतकरी आपल्या तीन एकर शेतातून सरासरी नव्वद हजार रुपयाचे उत्पन्न घेतो. मात्र यावेळी तीन एकरापैकी दोन एकरातील हातातोंडाशी आलेल्या धानाची वन्य प्राण्यांनी पूर्णतः नासाडी केल्याने सदर शेतकऱ्याचे कमी अधिक सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून तात्काळ मोका चौकशी करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी केली जात आहे. याआधी एका दुसऱ्या तालुक्यातील शेतकऱ्याच्या शेतमालाचे नुकसान झाले असता त्यांनी अर्ज करून कमी अधिक पंधरा दिवस लोटूनही मोका चौकशी झाली नव्हती. दरम्यान संबंधित वनरक्षक यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी त्या शेतकऱ्याला अर्ज केल्याच्या तीन चार दिवसात पंचनामा करावा लागतो. पंचनामा करायला उशीर झाल्याने परत चालू तारखेत अर्ज करावा लागेल असे सुचविले होते. यावरून अर्ज केल्याच्या तीन चार दिवसात पंचनामा करणे अनिवार्य असताना आठवडा लोटूनही लाखांदूर वन विभागाचा हलगर्जीपणा दिसून येत आहे.